नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं OJ BRO चॅनलवर. तर सीन काय माहीत आहे का तुम्हाला? तर माहीतच आहे, आपले यूट्यूबवर यूट्यूबवर व्हिडिओ येतच राहतात. मी तुम्हाला आज दाखवतो की आमच्या घरापाशी कमीत कमी किती तर वर्षानंतर आज रस्ता होतोय, म्हणजे खूप हॅप्पी गोष्ट आहे की आज रस्ता होतोय. मग तुम्हाला थोडंसं बॅक सीन दाखवतो कसा होला. तर असा म्हणजे खूप चांगली गोष्ट आहे की आमच्या घरासमोर आज रस्ता होतोय आणि म्हणूनच मला वाटलं की ती गोष्ट तुमच्यासोबत शेअर करावं. तर आता थोड्या वेळामध्ये इथलं काम ते चालू होईल, कशा कशा पद्धतीमध्ये इथं काम होणार आहे ते तर मी तुम्हाला दाखवेलच प्रॉपर की इथं बनणार आहे आपला सिमेंट रस्ता प्रॉपर पंधरा फुटाचा आणि अडीच अडीच फुटाच्या सुटणार नाल्या साईडला. तर चांगली गोष्ट आहे, बघूया आता समोर तर तुम्ही बघितलं ना तर प्रॉपर मस्ती ते आलेले आहेत आणि ते काम चालू आहे. आणि आपली कार आहे बॅक साईडला उभा, इकडून बघितलं ना तुम्ही कच्चा रस्ता, तर इकडं पहिला असा रस्ता होता इथे, तर ते बघा इथं असे रस्ते होते पहिले कच्चे, ठीक आहे प्रॉपर. आणि आपली का कार आहे ना ते बघा इकडं कसं आहे वातावरण, पूर्ण पूर्ण शेती जमिनीचं वातावरण आहे इथे पूर्ण प्रॉपर, बघितलं ना प्रॉपर. आणि तिथं आपले कार पार्किंगला, ठीक आहे. तर अशा पद्धतीचं इथलं वातावरण आहे ते मी तुम्हाला काय हळूहळू इथले मी जास्ती करून तुम्हाला इथलं दाखवण्याचा प्रयत्न करेल त्यावेळेस. तर आत्ता तर काय सीन नाही, आज तर कामामध्येच आहे आमचं कार इकडं पार्किंग आहे रस्त्याची थोडीशी हे ह्या गोष्टी. तर मी तुम्हाला साधारणपणे नॉर्मल पद्धतीच्या हिशोबानं सांगितलो आहे की असा आपला पंधरा फुटाचा असणार आणि अडीच अडीच फुटाचा नाली असणार, कारण इकडं ना प्लॅटिंगचा खूप विषय आहे पुढे पाठीमागे असल्यामुळे ना, तर तुम्हाला इथं थोडासा हे लेआउट आपल्यापाशी ओरिजिनल लेआउट असल्यामुळे त्या हिशोबाने तर सहीमध्येच चालू आहे आता सध्या तर काम. तर चांगली गोष्ट आहे की ते गोष्टी बनायल्यात आणि जनरेट होऊ लागल्यात. बहुतेक आज आज दुपारपर्यंत बहुतेक त्याच्यावर सिमेंट येऊन पडेल असं मला वाटतंय आणि ते चांगली गोष्ट आहे आलं तर. आणि किती लवकर चांगलं होईल ना ते सगळ्यासाठी चांगलं आहे, ठीक आहे. तर अशा पद्धतीनं काम चालू आहे. तर ठीक आहे, कसं काय काय सीन आहे ना मी आज दिवसभर ते तुम्हाला टाकतो आणि त्याच्यानंतर तुम्ही मला सांगा, ठीक आहे, कमेंटमध्ये. तर बघूया कसं कसं सीन आहे त्या त्याच हिशोबाने मी तुम्हाला तर सांगणारच आहे, बाकीचं काही सीन नाही आहे, ठीक आहे. तर तुम्ही बघत राहा. तर बघा मित्रांनो, सीन काय झालं माहिती आहे का, इथे इथं आता बांधलेला आहे रस्ता, ते बघा प्रॉपर आहेत का त्याच्या त्याच्या तुम्ही बघितलं ना तर त्याच्या साईडला ना तुम्हाला असं फ्लावर लावलेलं दिसेल प्रॉपर. या साईड नाही का त्या साईडला पूर्ण असं फ्लावर लावलेलं आहे. आणि मधात आहे आपला पंधरा फुटाचा रस्ता, पंधरा फुटाचा मधात रस्ता असल्यामुळे का साईडला अडीच अडीच फुटाच्या नाल्या सुटणार आहेत. नाल्या सुटल्यामुळे आहेत का नाल्या सुटल्या ना तर ते असा रस्ता तुम्हाला प्रॉपर बघायला मिळेल. तर पुण्यात तुम्ही बघितलं ना तर आता तर मी तुम्हाला झाल्यानंतर पण दाखवणारच आहे की रस्ता इथं कसा होणार आहे. फक्त आत्ता तर तिथं काम चालू आहे ते फ्लावर लावण्याचं, ते बघा प्रॉपर आहे का त्याच्या असं आले हे असा पा फ्लावर लावलेले आहेत की रस्ता असा आता ॲटोमॅटिक मशीन येईल बहुतेक, की ॲटोमॅटिक मशीन येईल, त्या मशीनीमध्ये ॲटोमॅटिक माल आला की ते माल टाकला की ॲटोमॅटिक ते सपाट करून टाकणार पूर्ण.
रस्ता आपला ॲटोमॅटिक तयार. आणि त्याच्यानंतर आठ दिवसाच्या नंतर सुद्धा का तुम्हाला इथं पाणी टाकून पोटे टाकून ते त्याच्यावर टाकून त्याला आठ दिवस तर लागतात चालवायला प्रॉपर हे होण्यासाठी, ठीक आहे. तर ते अशा प्रकारे प्रॉपर काम चालू आहे. तरी मी आल्यावर दाखवतोच तुम्हाला की कसं कसं काय काय आहे, ठीक आहे. बघा साईडकडून लाईन कशी प्रॉपर अशी पळ्या मारलेल्या आहे साईडकडून. तर असा तरीक्यानं इथं रस्त्याचं चालू आहे. आणि पाठीमागं तर आता आपली ते मालगाडी आली इथलं ते टाकायची पूर्ण, ठीक आहे. तर ते टाकायची आली कस पीस तर सगळं आलं ना, त्याच्यानंतर मी दाखवतो की इथं ते टाकल्यानंतर लेवल केलं ना पूर्ण रस्ता, त्याच्यानंतर दाखवतो की कसं बनतं रस्ता. म्हणजे एकदम सिमेंट रस्ता असल्यामुळे लगेच लगेच वाळेलच, ठीक आहे. तर आता काय तेच पलीकडल्या साईडला तर शेती आहे, प्लाटिंग इथून चालू होते, इथून चालू असल्यामुळे र-, रस्ता ते आपला असाच असणार आहे. आणि थोडंसं क्रायमिंग टाईपमध्येच आहे, जाईल ज्यावेळेस जाईल की महानगरपालिकामध्ये, ठीक आहे. तर मी दाखवतो तुम्हाला आता त्याची ॲटोमॅटिक गाडी येईल ना ज्यावेळेस माल घेऊन, तर त्या मालच्या गाडी इथं येऊन ॲटोमॅटिक ते टाकलं जाईल सगळं. त्याच्यानंतर दाखवतो मी तुम्हाला हे कसं बनणार आहे प्रॉपर लेवलचं, ठीक आहे. तर ठीक आहे, बघत राहा तुम्ही. तर सीन काय माहिती आहे का, आत्ता आलेली आहे आपली गाडी इथं मालची, आणि इथं प्रॉपर हे टाकलेलं आहे कच्चं. तुम्ही बघितलं ना तर इथं अशा पट्ट्या टाकल्या आहेत पूर्ण अशा, आहेत का. आणि समोर बघितलं का तुम्ही असं पंधरा फुटाचा रस्ता येणार त्याच्या मधात, ठीक आहे असा. आणि पलीकडून आले असणार त्याच्या पलीकडून हे असणार. तर आता ते पट्ट्याच्या हिशोबाने ते निघालेले ॲटोमॅटिक गाडी, तुम्ही बघितलं ना पूर्ण ॲटोमॅटिक गाडी आहे ती. ते ॲटोमॅटिक ते माल टाकणार, ते माल टाकल्यानंतर आहे का तिथे जर आपलं किती आठ दिवस तुम्हाला ते आठ दिवस त्याच्यात काय म्हणतात पवरी पोतं हे टाकणार. आता ते पोतं हे टाकणार म्हणजे आठ दिवसच्या वेळेस पण तुम्ही पोतं हे टाकणार ना, त्याच्यावर पोतं हे टाकून त्याला पाणी हे द्यायचं काम करणार ते. आणि ते तर मी दाखवतोच तुम्हाला पाणी हे द्यायच्या टायमाच्या वेळेस. आणि फक्त आता सीन म्हणला ना तर त्याचा आत्ता वरी आलो होतं ना, तर ते बघा, ते बघितलं तुम्ही वायरवरचा, ते वायर त्याला होता अडकलेलं, त्याला वरी लागितलं होतं. मग आपण त्याला थोडंसं उचललं, उचलून थोडंसं खाली पुढे घेतली होती. त्याच्यानंतर इथं उभं राहत आमच्या मातोश्री जसं राहतं. तर आता इथं हळूहळू इथं परत येईल ना त्यावेळेस दाखवतो मी की सीन कसा कसा आहे आणि कसं कसं ओलाले ते मी तुम्हाला दाखवतो. आणि इकडला तर काय म्हणलं ना तुम्ही, इकडला तर पूर्ण कच्चाच रस्ता आहे. तुम्ही बघितलं ना इकडला तर पूर्ण कच्चाच रस्ता आधी होतं, आत्ता आत्ता बनायला चांगली गोष्ट आहे इथं बनायला आहे म्हणून, ठीक आहे. तर असा पहिलाच असा रस्ता होता इथं, तुम्ही बघितलं का पूर्ण असे रस्ते, कारण शेतीचं ते वातावरण आहे इकडं. आणि ते इकडला पूर्ण असा रस्ता आहे. आणि बघायचं म्हणलं तर आता इथं होतोय किती तर वर्षानंतर होतोय, ते गोष्ट चांगली आहे की रस्ता बनायले. पहिलं तर ते पण नव्हते, कच्चे रस्ते होते, कच्चे रस्ते असल्यामुळे विषय होता, पण आता परंतु इथं बनायल्यामुळे चांगली गोष्ट आहे अशी. बघितलं का ते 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 फक्त थोडं सीन आहे की तुमचा की इथल्या गाडीचं माल येणार, इथं पडणार, त्याच्यानंतर चाळीस पण माल इथं पडेल. पडल्यानंतर तुम्हाला ना पंधरा मिनिटाच्या पंधरा फुटाचा रस्ता आहे इथे, पंधरा फुटाचा रस्ता आहे. ज्यावेळेस ते पंधरा फुटाचा रस्ता होणार आणि साईडला नाल्या बनणार. आता नाली केव्हा बनते ते माहीत नाही आपल्याला, बरं बनेलच रस्ता बनलाय म्हणल्यावर. तर रस्ता बनता बनल्यानंतर तर मी दाखवतोच, थोडंसं उंचच होणार आहे आपले रस्ते इकडले कसे कसे होणार आहेत ते, ठीक आहे. आणि आता आपलं थोडंसं इथं आहे ना थोडंसं आता थोडं तात्पुरतं आपल्याला चार पाच दिवस मुसीबत आहे की जाण्या येण्यासाठी आपले पाय पार्किंगचा सोय थोडंसं पिचकल्यामुळे तिकडे जावं लागेल आपल्याला, दुसरं काय नाही, बाकीचं तर सही आहे म्हणलं तर असं, ठीक आहे. तर बघूया, तुम्हाला एक वेळेस समोरून शॉट दाखवतो. आपल्या बशीच्या वेळेस गाडी येईल ना तिथलं मी दाखवतो की पाठीमागून कसं वर्क होते आणि कसं नाही, ठीक आहे. या पद्धतीमध्ये दुसरं काही नाही, सिम्पल असणार आहे त्याच्यामध्ये, दुसरं काही नाही, ठीक आहे. तर असाच रस्ता इकडल्या साईडला केलेला आहे, तर तुम्ही बघितला का, असाच पर पंधरा फुटाचा रस्ता इकडं तुम्हाला सरळ दिसायला म्हणजे बघायला मिळेल. इकडं अडीच फुटाची नाली, इकडं अडीच फुटाची नाली आणि ते सरळ रस्ता असाच केलेला आहे. आणि साईडला तुम्ही तर बघितलं ना, काय खाली त्याच्या आधीच माती टाकलेली आहे आणि त्याच्यावर आपण गरे का काय तर टाकलेले आहेत आणि ती गरी टाकल्याच्या नंतर त्याच्यावर फिरवलेला आहे रोड. तर तुम्ही बघितलं ना, ज्यावेळेस इथं येईल त्यावेळेस मी तुम्हाला साईजचा अँगल देतो आणि कसं कसं आहे ते दाखवतो तुम्हाला. इथं उपरलं तर आमच्या मातोश्री. तर सीन असंच आहे, दुसरं काय नाही. ज्यावेळेस ते गाडी इथं येईल, आल्यानंतर इथं ज्यावेळेस माल पडेल त्यावेळेस मी तुम्हाला दाखवतो कसं कसं आहे. आता फक्त सीन आहे इथं वायरचं, ते वायर तर आपण ते वायर तर आपण उचलणारच आहे वरी इथं आल्यानंतर. बघा कसं कसं सीन होत आहे ते मी तुम्हाला दाखवतो थोडंसं, ठीक आहे. आता इथं बसला मी, ठीक आहे. समोर चाललंय ते बघा ट्रक आणि इथं चालू आहे काम. आता तिथं काम चालू आहे ना, तर चालू आहे त्यांचं. आता वरी मटेरियल टाकायचं चालू आहे इथं, ठीक आहे. त्याच्यातून ग्राइंडरहून त्याच्यातूनच खाली पडणार. तुम्ही बघितलं ना तिथं तुम्हाला दिसेल, कारण त्याच्या पाठीमागून मटेरियल निघणार आणि त्याच्यानंतर सत्य काम जात त्याच्यावर सपाट करायचं काम चालू आहे त्यांचं. त्यावेळेस पण ते चाललात ना त्यावेळेस तर मी तुम्हाला दाखवतो. ज्यावेळेस गाडी इथं येईल ना आपल्या इथं, त्यावेळेस तुम्हाला दाखवतो की पाठीमागायला काम कसं आहे, माणसं कसं काम करायला ते, ठीक आहे. तर तुम्ही बघत राहा. आता त्याच्यावर का सिमेंट टाकलेलं आहे, तर आता तुम्ही बघितलं ना तर त्या साईडला ना प्रॉपर सिमेंट आणि ग्रामपंचायतमध्ये आपली चांगलं काम करायला असं आपण म्हणू शकतो की या सिटीमध्ये सुद्धा आजकाल म्हणजे थोडंसं काम होलं आहे ते होलं ते चांगली गोष्ट आहे. आणि ते आता इथं आहे ना आपला पंधरा फुटाचा रस्ता होतोय आणि साईडला अडीच अडीच फुटाचं नाल्या सुटणार आणि ते फ्युचरमध्ये बनवू शकतात. तर ते चांगली गोष्ट आहे की इथं बनायला गोष्टी. आणि असं पण म्हणलं ना तर या पेशनुसार ना प्रॉपर असा रस्ता बनतोय आणि ते तर आता ते आठ दिवस तर त्याला लागतीलच पूर्ण काम ते व्हायला. ज्यावेळेस पण होईल, ज्यावेळेस चांगलं होईल ना त्यावेळेस तर मी तुम्हाला दाखवतो की प्रॉपर वाळलं ना त्याच्यावेळेस दाखवतो की मी तुम्हाला कसं बनलं रस्ता, प्रॉपर बनलं का नाही. तर आता जर तुम्ही बघितलं ना मालचं तर प्रॉपर माल टाकलेला आहे आणि ज्यावेळेस ते आठ दिवसानंतर वाळेल वाळल्यानंतर त्यावेळेस तुम्हाला तर दि-, दिसेलच त्याच्यावरती. मी तुम्हाला अपडेट करतच राहील की कसा कसा सीन आहे. आणि इथं प्रॉपर म्हणजे ग्रामीणमध्ये कसं राहतं माहिती आहे का, प्रॉपर पंधरा फुटाचे आणि त्याच्यासारखे सिटीसारखे आपले रस्ते नाही बनत. आणि त्याच्यानंतर त-, ते आपले सरपंच पवन भैया जाधव, युवा सरपंच म्हणलं तर हे नाही, त्यांच्यासोबत पण मी एक प्रॉपर रस्ता वाळला ना त्यांच्यासोबत पण मी एक मुलाखत आपल्याला करायचीच आहे. सकाळीच मी त्यांना विचारलो, ते आपले पंचायतचे कोण आहेत ते ग्रामपंचायतचे सर आहेत, त्यांना मी सकाळीच विचारलो की त्यांच्यासोबत एक मुलाखत जमेल का. तर बघत राहा, इथं ज्यावेळेस येईल ना ते गाडी चालू होईल ना त्यावेळेस मी तुम्हाला दाखवतो की प्रॉपर कसं होईल आले. ठीक आहे, इथं आले ना तर त्यावेळेस इथं मटेरियल तेच पर सेम प्रमाणात ते चालू होईल ना त्यावेळेस दाखवतो मी तुम्हाला. ठीक आहे, तर ते या प्रमाणात पडायला म्हणजे पूर्ण automatic material, full automatic material full. त्याच्यात एका कितीतरी लिटरचं ही टंकी आहे, त्याच्यात कितीतरी म्हणजे मधात ॲटोमॅटिक मटेरियल बनायले, ते मटेरियल ज्यावेळेस बनतंय ना तर ॲटोमॅटिक तर ॲटोमॅटिक त्याच्या बनवूनच ॲटोमॅटिक तिथं काय तयार मटेरियल पडणार आपल्या रस्त्यावर. तर त्याचा सीन कसा माहिती आहे का तुम्हाला, तर खरं म्हणलं तर रस्ता बनवायचं काम खूप हार्ड राहतं खरं बघितलं तर नियमाने. तरी माणसं येत नाही इथे प्रॉपर मधात उतरून आहेत का, उतरून त्याला प्रॉपर सेप करायला त्यांनी प्रॉपर त्याला सेप देत आहेत, प्रॉपर स्लोप करतायत, त्याला सिमेंट रस्ता असं म्हणतात. ठीक आहे, तर अशा हिशोबाने त्यावेळेस आपल्या इथं प्रॉपर रस्ता बनेल त्यावेळेस या इथं आहे का, इथं तर आपली कार उभा राहते ते तुम्हाला माहितीच आहे. इथं आपली कार उभा राहणार, या इथं आपलं थोडंसं पार्किंगची सोय असं थोडं सोपं होईल. आणि के गेट बस आहे ना इथं थोडासा स्लोप तुम्हाला बघायला मिळेल. ज्यावेळेस स्लोप होईल ना त्यावेळेस तो रस्ता सरळ तुम्हाला सरळच दिसलेला दिसेल. आता कसं कसं इथं मटेरियल पडणार तसं तसं ते साफ करणं चालू आहे, ते कसं कसं साफ होईल त्या त्या प्रमाणातच पूर्ण रस्ता तुम्हाला साफ बघायला मिळेल. तर त्याच्या प्रमाणात थोडासा असा सीन आहे त्याचा. तर तुम्ही बघितला ना खूप त्याच्यामध्ये तुम्हाला रस्ते पण दिसले असतील आणि खूप ठिकाणी तर असे रस्ते ज्यावेळेस बनतात ना तर एकदम स्लोप आणि सपाट रस्ते बनतात खरं म्हणलं तर इकडल्या साईडला आणि ग्रामीण साईडला. तर ते अशाच प्रमाणात रस्ता बनणारे असणार. आणि त्यावेळेस त्याच्यात उतरून ते त्याच्या नाही का पूर्ण असं सपाट लेवलला करणार. ज्यावेळेस इथं येईल ना आपल्या दारापाशी, इथं आपल्याला स्लोप करायचंच आहे, त्यावेळेस इथं स्लोप करता येईल ना तर त्यावेळेस मी तुम्हाला दाखवतो इथं स्लोप कसा होणार आहे त्याचा. तर ठीक आहे, तर ते अशा प्रमाणात त्याचं काम चालू आहे. तर आता प्रॉपर रस्ता ना आपला साफ केलेला दिसायला तुम्हाला दिसायला का खालून सुद्धा ज्यावेळेस पण दिसायला ना ते प्रॉपर साफ केलेला दिसायला प्रॉपर या लेवलच्या हिशोबाने. माती आहे का, माती इथं आहे, मातीच्या वर एक आपल्या टकराचा थर आहे ना, या टकराचा थर आहे. ठीक आहे, त्याच्यावर त्याच्यावर तुम्हाला ना रोलरनं प्रॉपर बारीक केलेलं आहे. त्याला आहे ना त्याला पूर्ण मातीमध्ये घुसावं लागतं. मग त्यावेळेस ते मातीमध्ये घुसेल, ठीक आहे, त्यावेळेस ते मातीमध्ये घुसेल, मातीमध्ये घुसणार. त्याच्यावरच्या एका लेवलला तुम्हाला प्रॉपर येत असेल. त्याच्यावरही एक वेळेस ॲटोमॅटिक म्हणतात ना, ॲटोमॅटिक त्याच्यामध्ये पूर्ण दगड, सिमेंट, वाळू सगळं मिक्स होणार तुम्हाला, त्याच्यातच मिक्स होऊन त्याच्यानंतर त्याचा एक लेवल आहे ना, तर त्या लेवलला तुम्हाला दिसेल का, तर ते या लेवलला तुम्हाला पूर्ण दिसायला दिसणार. कारण हातीनं आपल्याकडे अशी कच्ची होती, ते दिसायला का ते ही जेवण होती. त्याच्यानंतर ते असा टकराचा तर ते काय बारीक बारीक केलेला, ते बारीकच करून आणलेलं होतं. त्याच्यानंतर मसनी नाही का पूर्ण प्रॉपर बारीक केलेला तर आहे ते. आता तुम्ही तर म्हणलं ना तर ते बारीक करायचं लेवल तर आहे ना, तर प्रॉपर प्रॉपर, कारण मसनीचं काम आहे. पहिल्याच्या काळी आहे का प्रॉपर आपण हातानं करत होतो, पण आता त्या मशनी ते आल्यामुळे चांगली गोष्ट आहे की ती मशनी ना ॲटोमॅटिक सीन आहे, त्याच्यामध्येच फिरवून त्याच्या ह्याच्यानंच ते होऊ लागलं, म्हणजे ते चांगली गोष्ट आहे म्हणायचं झालं तर. त्याच्यानंतर सुद्धा एक परत आहे का प्रॉपर तुम्ही बघितलं ना, प्रॉपर साफ करण्यात आलं, प्रॉपर लेवल नाही ना, तुम्ही बघितलं ना, अजिबात खरफर नाही खरफर नाही काहीच राहणार नाही, प्रॉपर साफ केलेलं आहे. आता एक वेळेस ते असंच केलं का मग ते झालं ना, त्याच्यानंतर मी तुम्हाला पुढचा सीन दाखवतो एक प्रॉपर उठलेला दिसलं का ते प्रॉपर असा सीन झालेला आहे, ठीक आहे. आणि ते तर आता वायानंतर तुम्हाला ते पांढरी दिसेल, तोपर्यंत काय नाही आहे, तोपर्यंत आहे तसंच दिसणार आहे, बाकीचं काही सीन नाही. याच प्रमाणात ते बनत केलेलं आहे. आता इथं पण आपण म्हणलो होतो की इथं पण सिमेंट आणि ते टाकून घ्या, परत थोडंसं इथं रस्त्याचे आणि प्लाटांचे पुरी पाठीमागं झाल्यामुळे तुम्हाला ते थोडंसं पुरी पाठीमागं दिसेल, नंतर थोडंसं मधात दिसणार तुम्हाला, आणि इकडलं तिकडलं थोडंसं पली पलीकडल्या साईडला दिसेल तुम्हाला, ठीक आहे. तर ती या हिशोबानं आहे. तर ते वाळलं ना त्याच्यात आपण स्लोप बनवून घेतलेला आहे, सपोर्ट स्लोप म्हणा ते म्हणा, आपली कार म्हणा ते म्हणा, तर इथं या साईडला पार्किंग पिर्किंगचा झोन होतंय. तर या प्रमाणात आपलं काम चालू आहे सही मग ते बघू शकता तुम्ही.